भारताची लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून लोकोत्सव साजरा करावा असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं. राधानगरी इथं मतदान जनजागृती कार्यक्रमात त्या बोलत होत्या. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही आणि संविधानावर चालणारा देश आहे. योग्य निर्णय प्रक्रियेद्वारे देशाला प्रगतीपथावर नेता यावं यासाठी मतदारांनी निर्भयपणे तसंच विचारपूर्वक मतदान करणं महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं मतदारांमध्ये जागृती करण्यासाठी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार स्वीप कार्यक्रम राबवण्यात येत असल्याचं तहसीलदार अनिता देशमुख यांनी सांगितलं. यावेळी मानवी साखळीच्या माध्यमातून SVEEP, Vote India, I will vote, तिरंगा यांचं प्रदर्शन विद्यार्थ्यांनी घडवलं. पथनाट्य, प्रभात फेरी, चित्रकला, रांगोळी स्पर्धा, पालकांना पत्र लिहून मतदानाबाबत कळवणं यासाठी Kolhapur लोकसभा मतदारसंघात ही मोहीम राबवण्यात येत असल्याचं तहसीलदार अनिता देशमुख यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, गटशिक्षणाधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.